अखेर तेवीस तारीख आली आणि निकाल लागलेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीला बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला कमी सीटा मिळाल्या. एकूणच हा जो निकाल आहे हा अनपेक्षित होता आणि हा जनतेचा कौल होता असंच म्हणावं लागेल. कारण मी सुद्धा भरपूरसे मतदारसंघ या विधानसभेमध्ये फिरलो, त्यावेळी कळून चुकलं की जे आमदार रिपीट होत आहेत दोन वेळा तीन वेळा त्यांच्यावर जनतेचा मोठा रोष होता. आणि काय झालं की राज महायुतीच्या सरकारने गेल्या अडीच वर्षात जी कामे केली तर त्या कामांमधून त्यांनी स्वतःवर लागलेला जो गद्दारकीचा कलंक होता तो पुसलेला आहे आणि यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी ठरलेले आहेत. आधीच्या काळात त्यांना जेव्हा बाहेर पडायचे त्यांना गद्दार गद्दार म्हणून हिनवलं जायचं, मात्र यावेळी एकनाथ शिंदेंच्या चांगल्या जागा या राज्यामध्ये आलेल्या आहेत. आपण जर अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर हा एक पुरोगामी विचारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांचा हा जिल्हा आहे, हीच त्यांची जन्मभूमी कर्मभूमी आहे. तर या जिल्ह्यामधलं चित्र जर आपण पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. महाविकास आघाडीला या ठिकाणी फक्त एक जागा मिळालेली आहे दर्यापूरमधून. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काट्याची टक्कर कोणामध्ये होणार आहे, तर ती काट्याची टक्कर झालेली आहे. आणि यावेळी मेळघाटमध्ये मेळघाट धारणीचे जे केवलराम काळे आहेत ते निवडून आलेले आहेत. ते भारतीय जनता पक्षावर निवडून आलेले आहेत. यापूर्वीच त्यांनी लोकसभेमध्ये भार भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. अचलपूरमध्ये एक धक्कादायक निकाल असा लागलेला आहे की त्या ठिकाणी बच्चू कडू जे सलग पाचव्यांदा या निवडणुकीला सामोरे जात होते, चार वेळा तिथून ते आमदार होते, तर त्यांचा पराभव झाला आणि त्या ठिकाणी एक नवखा चेहरा भारतीय जनता पक्षाने दिलेला प्रवीण तायडे विजयी झालेले आहेत. दर्यापूरमध्ये गजानन लवटे आहेतच. त्यानंतर आपण मोर्शी वरुडचा विचार केला तर त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होती. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आणि भारतीय जनता पक्षाची सुद्धा त्या ठिकाणी सीट होती. तर देवेंद्र भुयारांचा पराभव करत चंदू यावलकर यांनी त्या ठिकाणी बाजी मारलेली आहे. तिवसा विधानसभेचा निकालसुद्धा धक्कादायक होता. ज्या अमरावतीच्या पालकमंत्री राहिलेल्या होत्या यशोमती ठाकूर त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्या त्यांनी सलग तीन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व या ठिकाणी केलेलं आहे. अमरावतीमध्ये सुलभा खोडके विजयी झालेले आहेत. यापूर्वीसुद्धा त्या अमरावतीच्या आमदार होत्या. रवी राणांनी चौथ्यांदा म्हणजे हॅट्रिक त्यांनी मागच्याच वेळी केली, यावेळी ते चौथ्यांदा त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत त्यांच्या युवा स्वाभिमान पक्षावर. त्यांचा युवा स्वाभिमान पक्ष हा महायुतीतलाच एक घटक होता. धामणगाव रेल्वेमध्ये सुद्धा प्रताप अडसड त्यांनी जागा शाबूत ठेवली. भारतीय जनता पक्षातर्फे ते त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. एकूणच जर चित्र पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये दिग्गजांना मोठा फटका बसलेला आहे. सुनील देशमुख असतील, मोर्शीचे आमदार जे होते आता यापूर्वीचे देवेंद्र भुयार असतील, इकडे दर्यापूरमध्ये कॅप्टन अभिजित अडसूळ आणि र रमेश बुंदेले यांनासुद्धा मोठा फटका बसलेला आहे. राजकुमार पटेलांनी मेळघाटमध्ये त्यांचं जे राजकारण एकोणीसशे पंच्याण्णवपासून केलेलं होतं ते कुठेतरी यावेळी संपलेलं दिस पाहायला मिळालं. मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी केवलराम काळे यांची जागा एक ला एक लाखांहून त्यांनी अधिक मतं त्या ठिकाणी घेतलेली आहेत.
तर अशा प्रकारे हे अमरावती जिल्ह्यातील आठ विधानसभांचं चित्र होतं. हे उमेदवार या ठिकाणी सध्या निवडून आलेले आहेत. थोडासा जर आपण लोकांचा कल जर पाहिला, लोकांचा विचार जर केला तर महायुतीच्या सरकारने ज्या काही योजना लागू केलेल्या होत्या किंवा केंद्र सरकारने ज्या योजना लागू केल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी असो, युवकांसाठी असो, महिलांसाठी असो, त्यांचा कुठेतरी या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फायदा झालेला आहे. आपण जर एखाद्याला प्रश्न विचारला की लाडकी बहीण योजना तुम्हाला आवडली का, तर लोकं त्याला उत्तर द्यायचे किंवा लाडकी बहीण तुम्ही योजना आणली, पंधराशे रुपये देऊन राहिले आणि तेलाच्या डब्याचे भाव वाढवले, महागाई वाढवली. आपण जर एखाद्याला म्हणजे म्हटलं की बाबा शेतकऱ्यांना तुम्हाला ते किसान सन्मान योजनेचे पैसे येतात, तर तुम्ही महायुतीला मत द्याल का, तर ते सांगायचे एवढ्या पैशानं आमचं काय होते, यांना घर घर चालणार आहे का, तुम्ही आमच्या मालाला हमी भाव द्या वगैरे वगैरे अशा गोष्टी चालायच्या. मात्र हे सगळे मुद्दे कुठेतरी बाजूला सारले गेले आणि ज्या महिला होत्या, युवक होते, त्यांनी एकूणच भारतीय जनता पक्षाला भरघोस मतदान केलं. यावेळी मतदानाची टक्केवारीसुद्धा वाढलेली आहे. पहिल्यांदाच एवढं प्रचंड मतदान जे आहे ते महाराष्ट्रात झालेलं पाहायला मिळालं. कुठेतरी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या कामगिरीवर इथली जनता खुश होती. यांनी ज्या योजना सु सु सुरू केलेल्या आहेत, महिलांसाठी विशेषतः त्यांनी एस टीचा प्रवास अर्धी तिकीट केलेला आहे, ज्येष्ठांसाठी ती एस टी मोफत केलेली आहे. म्हणजे एक काळ होता की काँग्रेसनं राजीव गांधी योजनेच्या भरोश्यावर दोन हजार चौदापर्यंत सरकार केलं, म्हणजे राज्य केलं या देशावर. तर दोन तीन योजनांच्या भरोश्यावर त्यांनी राज्य केलं, राशन वगैरे हे ते, तेच कुठंतरी आता हे पुढे घेऊन चालले. आता काँग्रेसने एवढ्या वर्षात जर त्यात बदल केला असता तर कुठेतरी काहीतरी फायदा झाला असता. आज लोकं सगळं विसरून गेलेले आहेत. अडीच वर्षाच्या काळात कोण काय केलं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार जे होतं तेव्हा अनेकांनी तो कोरोना काळात अनेकांनी मदत केलेली होती, ती मदत वगैरे लोकं सगळं विसरलेले आहेत. त्यांनी पुढच्या अडीच वर्षाचा विचार केलेला आहे आणि पुढच्या पाच वर्षाचा, म्हणजे अडीच वर्षात त्यांना काय मिळालं आणि आपण पुढच्या पाच वर्षात आपल्याला काय हवं आहे, तर एकूण या पद्धतीनं लोकांनी विचार करून महायुतीला बहुमत दिलेलं आहे. कदाचित हा कौल अनेकांना पटलेला नाही आहे, त्याचं कारण तसंच आहे, मतांची विभागणी झालेली आहे. म्हणजे तिवशाचा जर विचार केला तर यशोमती ठाकूरांना फक्त सात हजार मतं कमी आहेत. म्हणजे त्यांच्या विचारांचे जे लोकं आहेत ते या निर्णयाचं कुठेतरी समर्थन करत नाहीत. मात्र राजेश वानखडे यांच्या विचारांचे जे लोकं आहेत ते या महायुतीचं समर्थन करतात, या निकालाचं ते समर्थन करत आहेत. अचलपूरमध्ये मोठा फटका या ठिकाणी पाहायला मिळाला ब बच्चू कडूंना. त्या मतदारसंघा त्या मतदारसंघातसुद्धा जे चित्र आहे ते असंच आहे. त्यांच्या विचारांचे लोकं जे आहेत ते त्यांना मानतात, तो कौल ते म्हणजे मान्य करत नाहीत जनतेचा. मात्र जे भाजपच्या विचाराचे लोक आहेत ते म्हणतात की नाही, हा जनतेचा कौल आहे, यात ई व्ही एम सेटिंग वगैरे नाही. आता सव्वीस नोव्हेंबरला लोकशाही दिन आहे, त्या दिवशी जे आमदार बच्चू कडू आहेत ते परतवाड्यापासून म्हणजे अचलपूरपासून ते अमरावतीपर्यंत एक लाँग मार्च काढणार आहेत आणि ई व्ही एम हटाव लोकशाही बचाव असा त्यांचा एक नारा आहे.
तर एकूणच बच्चू कडूंना कुठेतरी काहीतरी आता महायुतीमध्ये बच्चू कडू होते एवढे म्हणजे अडीच वर्ष त्यांच्यासोबत काढलेले आहेत, बच्चू कडूंना कुठेतरी माहिती पडले की दगाफटका होत आहे, कारण खरोखर निकालाचे आकडे वेगळे आहेत. म्हणजे जो हा निकाल कुणालाच अनपेक्षित म्हणजे अपेक्षित नव्हता, हा अनपेक्षित लागलेला निकाल आहे. तर कुठेतरी काहीतरी गडबड झाली असावी असं आज महाराष्ट्रातल्या काही लोकांच्या मनात आहे आणि कदाचित ते सत्य असावं नसावं हे समोर आपल्याला कळेलच. मात्र ई व्ही एममध्ये गडबड होत नाही, कारण आपण जेव्हा आता निवडून येतोय तर त्यावेळी E V E V M चांगली असते. मात्र आपण जेव्हा पराभवाच्या छायेत राहतो, तेव्हा आपला पराभव होतो तेव्हा ई व्ही एम गडबडी वाटते. आता बच्चू कडूंच्या मतदारसंघात खरोखरच काहीतरी वेगळा खेळ झालेला आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या गावातच त्यांना खूप कमी मते आहेत. त्यांचा जो आसेगाव सर्कल होता तो त्यांचा टापू मानला जायचा, म्हणजे तो त्यांचा गड मानला जायचा. तिथून त्यांना जी मतं मिळायला हवी होती ती बच्चू कडूंना मिळाली नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी बच्चू कडूंच्या मनात एक संशय निर्माण झालेला आहे ई व्ही एमवर आणि प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहेच. आता या महायुती सरकारच्या काळात बेरोजगारी असेल, शेतकरी आत्महत्या असतील, महागाई असेल, यावर हे सरकार क कसं काम करतं, युवकांना कसं रोजगार देतं, युवकांना आपल्याकडे कसं आकर्षित करतं, याकडे हे सरकार निश्चितपणे लक्ष देणार आहे. कारण सत्तेत राहण्याचा फायदा आता भारतीय जनता पक्षाला कळलेला आहे. भारतीय जनता पक्षाला आता कायमस्वरूपी या देशाच्या सत्तेत राहायचं आहे असंही म्हणायला हरकत नाही. त्यामुळे ते वेगवेगळ्या योजना वगैरे लागू करून एकूणच कुठेतरी ह्या देशात ते एक म्हणजे वन नॅशन वन पार्टी जी आहे तो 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 जो अजेंडा आहे ते कुठेतरी भविष्यात रा राबवतील. आणि जर आपण म्हटलं की ब बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला, या नाऱ्याचा कुठेतरी त्यांना फटका बसेल, मात्र त्याचा फटका कुठेच बसलेला पाहायला मिळत नाही. आपण जर पाहिलं अचलपूर मतदारसंघाचाच विचार करा किंवा अमरावती मतदारसंघाचा विचार करा, काही कुणाला फटका बसलेला नाही आहे अमरावती जिल्ह्यात तरी, म्हणजे त्या बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याचा काहीतरी कुठेतरी चुकत आहे. कुठेतरी काँग्रेसने, महाविकास आघाडीने कुठेतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. खरं तर आज बच्चू कडू असतील, यशोमती ठाकूर असतील, यांच्यासारख्या माणसांनी विधानसभेत जायला हवं होतं. हे माणसं विधानसभेत खूप गरजेचे आहेत, मात्र यांना आज पराभव पत्करावा लागला याची खंत अनेकांना आहे. मात्र ते त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून, ते त्यांच्या विचारांच्या माध्यमातून लोकांमध्ये राहतील, पुढच्या विधानसभेमध्ये ते चांगली कामगिरी करतील, यावेळी झालेल्या चुका पुढे ते खोडून काढतील, तर अशी आता सर्वांना अपेक्षा आहे आणि त्यांनी तो निर्धारसुद्धा केलेला आहे. ते खचलेत असं कोणाला वाटत नाही आहे या घडीला, म्हणजे ते स्वतःही दाखवत नाही आहेत, ते खचलेले नाहीतच, ते लढण्याच्या पूर्ण मनस्थितीमध्ये आहे, लढण्याच्या तयारीत आहेत. ते पुन्हा काहीतरी मोठं करतील आणि <clears throat> पुन्हा ने नेतृत्व त्या विधानसभेचं नेतृत्व करण्याचा ते प्रयत्न करतील. तर सांगायचं इतकंच आहे की हा अनपेक्षित निकाल होता, मात्र महायुतीचं पारडं या घडीला जड आहे आणि हेच वास्तव आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.